आरंभ तालुक्यामध्ये विकला करोडोचा गुटखा मुक्ताईनगर शहरामध्ये विमल गुटखा हा मोठ्या प्रमाणात विकला या मागे जात आहे नेमके यामागे आशीर्वाद तरी कोणाचा असे बोलले जात आहे बहुतांश वेळा मुक्ताईनगर शहरामध्ये विमल गुटख्याच्या व कारवाई होताना दिसून आली पोलीस प्रशासनामार्फत व अन्न औषध प्रशासनामार्फत परंतु आता मात्र दिवसा ढवळ्या व रात्रीच्या सुमारास लोडिंग गाड्या कंटेनर चारचाकी वाहने या गुटक्यांच्या गाड्या पास होत आहेत तर या अवैध विमल गुटक्याच्या गाड्या पास होतात तरी कशा या मागे कोणाचा हात आहे प्रशासनाचा की राजकीय वरदास्तांचा असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होताना दिसून येत आहे मुक्ताईनगर शहराला विशिष्ट राज्याच्या सीमा लागलेल्या असून या सीमेलगतच मध्य प्रदेशची सीमा लागून आहे मध्य प्रदेशामध्ये गुटखा हा मोठ्या प्रमाणात चालत असून याची प्रशासनामार्फत कुठलीही विक्रीसाठी कुठलीही बंदी नसून हा गुटखा बरहणपूर येथून किंवा शहापूर येथून महाराष्ट्रामध्ये म्हणजेच येथील मुक्ताईनगर शहरामध्ये व जळगाव जिल्हा तसेच छत्रपती संभाजीनगर धुळे नंदुरबार अशा विविध ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर या गुटख्याची विक्री मोठ्या प्रमाणात होत असते परंतु हा गुटखा मध्य प्रदेशातून येताना मध्य प्रदेशचे चेकपोस्ट व महाराष्ट्राचे चेकपोस्ट याची सीमा असताना देखील हा गुटखा महाराष्ट्र चेकपोस्ट यातून नेमका पास होतो तरी कसा असा प्रश्न देखील सुज्ञ नागरिकांना पडलेला आहे या वाहनांची महाराष्ट्र चेकपोस्टवर तपासणी होत नाही का होत असेल तर ही वाहने महाराष्ट्र चेकपोस्टवरून तपासणी आर टी ओ अधिकारी कसे काय सोडतात की यांना पैसे देऊन डायरेक्ट सोडले जात असते जर यांना डायरेक्ट सोडले जात असेल तर नेमका तो आर टी ओ अधिकारी कोण व महाराष्ट्र चेकपोस्टवरून जरी असे अवैधरित्या वाहने सोडली जात असतील तर मुक्ताईनगर येथील पोलीस प्रशासन करते तरी काय तसेच अन्न व औषध प्रशासन यांचाही यामागे कानाडोळा होत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे चेकपोस्टवरील आर टी ओ तसेच मुक्ताईनगर येथील पोलीस प्रशासन अन्न व औषध प्रशासन यांचा तिघांचा साठेलोटेचा प्रकार असल्याशिवाय व मुक्ताईनगर शहरातून अवैध उटक्यांची किंवा अवैध कुठल्याही प्रकारची गाडी पासच होऊ शकत नाही यावर मुक्ताईनगरवासियांकडून वासियांकडून प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे नेमका तो अधिकारी कोण पूर्णाड फाट्यावर देखील बऱ्याच वेळा बंदोबस्त पोलीस प्रशासनाचा असतो परंतु कुठलेच वाहन तपासले जात नाही का तपासले जात जात असतील तर कुठल्याच वाहनांमध्ये अवैध विमलचे असलेले आढळून आले नसतील का असाही प्रश्न मुक्ताई नगर नगरातील सुज्ञ नागरिकांना पडलेला आहे मागील वेळेस बहुतांश वेळा अन्न औषध प्रशासनामार्फत किंवा पोलीस प्रशासनामार्फत अवैध विमल गुटख्याची तस्करी करताना किंवा गुटका मालवाहतूक गाड्यांमधून वाहून नेताना पकडला गेला आहे आता कुठलीही अवैध विमल गुटक्याच्या धंद्यावर कारवाई होताना दिसून आली नाही यामागचे काय मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये गुटखा व्यवसाय करणारे व्यापारी यांचा या वावर असतो नेमकं का यामागे कारण काय पोलीस स्टेशन मध्ये सीसीटीव्ही बसवले असताना सुद्धा अवैध व्यावसायिकांचा वावर परिसरात असतो यामागं नेमकं का कारण काय असे नागरिकांकडून बोलले जात आहे आरंभ पर्व प्रतिनिधी पंकज ताडे मुक्ताईनगर पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा